नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच जवळजवळ कांदा जी लागवड झाली आहे, कांदा लागवड झाल्यानंतर जवळजवळ 20-25 दिवसात झाला असेल तर महत्त्वाची जी फवारणी आहे, अर्थात आपण या ठिकाणी सुरुवातीचाच थंबनेल बघितला असेल, कांदा दुसरी फवारणी कोणती करणं गरजेचं आहे जेणेकरून पातींची संख्या वाढेल, पोगर चांगल्या पद्धतीने होईल, शेंडे करपा राहणार नाही, मावा सुद्धा राहणार नाही, पिवळा मावा असेल काळा मावा राहणार नाही. तर कोणकोणते कीटकनाशक बुरशीनाशक घेणार आहे एक छोट्याशा वेळामध्ये समजून घेऊ. त्यासाठी निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. निश्चितच मित्रांनो दुसरं फवारणीमध्ये काय करणं गरजेचं आहे तर निश्चितच या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये बुरशीनाशक जाणं गरजेचं आहे. तर निश्चितच या ठिकाणी आपल्या इंडोफिलचा अवतार जे आहे हे 2 in 1 आहे, म्हणजे अर्थात कॉन्टॅक्ट आणि सिस्टमॅटिकमध्ये या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आपल्याला करपा आणि भुरी नियंत्रणासाठी या ठिकाणी करणार आहे, काम करणार आहे. त्यासाठी आपल्याला इंडोफिलचं अवतार जे आहे साधारणपणे 2 ते 2.5 ग्राम प्रति लिटर याप्रमाणे आपल्याला स्प्रेसाठी वापरायचे आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं राहणार आहे ते कीटकनाशक. तर कीटकनाशक राहत असताना या ठिकाणी क्लोरोसायपर, अर्थात या ठिकाणी जो काळा मावा असेल, जो पिवळा मावा आहे <clears throat> किंवा तुरतुडे सुद्धा असेल त्याच्यावरती काम करणार आहे. तर हे सुद्धा या ठिकाणी 2 ते 2.5 ml प्रति लिटर या ठिकाणी आपल्याला स्प्रेच्या माध्यमातून काम करायचं आहे. पहिलं बघितलं बुरशीनाशक, दुसरं बघितलं कीटकनाशक. तिसरी गोष्ट अशी आहे की पाथींची संख्या वाढली पाहिजे, पोगर चांगला झाला पाहिजे, दांडा चांगला झाला पाहिजे, हिरवेगार बाग राहिली पाहिजे. त्यासाठी आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी पी स्टार, या ठिकाणी फार्मस्टार ॲग्रो सोल्युशनचं पी स्टार आहे, म्हणजे हा पोगरसाठी चांगल्या पद्धतीने काम करणार आहे, तर तो आपल्याला या ठिकाणी वापरायचा आहे, म्हणजे पाथींची संख्या चांगली राहील. त्याचबरोबर चौथं PGR nutrition जर असेल तर निश्चित या ठिकाणी असणार आहे कॅल्विन, अर्थात कॅल्शियम प्लस फॉस्फरस. तुम्ही पी स्टार किंवा कॅल्विन जे आहे वनिता ॲग्रो केमिकलचं ते सुद्धा या ठिकाणी 2 in 1 मध्ये वापरू शकता, किंवा आहे जर तरच्या असते एकतर पी स्टार वापरा किंवा एकतर कॅल्विन वापरा. शक्यतो कॅल्विनमध्ये 2 घटक आहे, एक कॅल्शियम आहे आणि फॉस्फरस आहे, तर त्या ठिकाणी तुम्हाला फारशी ठरणार आहे, तो सुद्धा या ठिकाणी 2 ते 2.5 ml प्रति लिटर या ठिकाणी आपल्याला वापरायचं आहे. चांगल्या पद्धतीमध्ये पिकांना काळोखी सुद्धा राहणार, फॉस्फरस असल्यामुळे पाथ्यांची संख्या चांगल्या पद्धतीने राहणार आहे. आणि चौथा जे कुठली गोष्ट असेल तर निश्चित या ठिकाणी आहे ते स्टिकर, अर्थात सिलिकॉन बेसमध्ये. ते आपल्याला अशा 4 गोष्टी महत्त्वाच्या वापरायच्या. पहिलं बघितलं बुरशीनाशक, दुसरं बघितलं कीटकनाशक, तिसरं बघितलं PGR जेणेकरून पाथींची संख्या वाढेल, चांगल्या पद्धतीने हिरवेगार राहील. आणि चौथं बघितलं जे स्टिकर आहे किंवा सिलिकॉन बेस्ड जे स्प्रेडर म्हणतो आपण ते, हे 4 स्प्रे आपल्याला जे 4 औषधं सांगितली ती आपल्याला कंटिन्यू या ठिकाणी स्प्रे करून घ्यायचं आहे आणि त्याचा रिझल्ट आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळवायचा आहे. निश्चितच येणाऱ्या पिकांवरती शेंडेगारपा असेल, मावा असेल, पात हिरवेगार नसेल, वाढ सुद्धा नसेल झाली, पातींची संख्या कमी असेल, दांडा कमी असेल, निश्चित या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीने फायदा होणार आहे. तर निश्चितच ही माहिती तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजली असेल किंवा आवडली असेल अशी अपेक्षा करतो. निश्चितच आवडली असेल तर लाईक करा. निश्चितच शेतकरी बांधवांना, अजून पण आपले शेतकरी बांधव आहेत, कुठे आपले नातेवाईक असेल, कुठे मित्र असेल, जे पाहुणे मंडळ असेल, त्यांना सुद्धा तुम्ही पाठवलं नसेल तर निश्चितच पाठवा, शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा आपल्या या स्प्रे शेड्यूलचा निश्चितच फायदा होईल. आणि निश्चितच अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा. धन्यवाद.